पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, श्री गुरुदेव दत्त. आनंद लहरी या चालू ग्रंथात सध्या सत्तेचाळीस ओव्या झाल्या. चाललेला विषय कोणता आहे तर मायेचा प्रताप कसा आहे. मायेला परमात्म्याने सत्ता दिली, पण त्या सत्तेचा उपयोग तिने करत असताना त्या सत्तेच्या ठिकाणी अनेक प्रकारचे अन्यथा भावही उभा केले आणि उपयुक्त भावही उभा केले. त्याच्यामध्ये ते सांगतात की माया कशी आहे, तर माया एक अशी की अघटित घटनापटी अशी, जे अघटित आहे ते घटना असं दाखवणारी ती. आता त्याच्याबद्दल पुढचा विषय असाच की अगाध मायेचे करणे रचुनी नाना विंदाने करोनी आघवेची विसर्जने अदृश्यपणे वर्तत. माया काय करते तर जे काही निर्माण केलंय त्या निर्मितीमध्ये इतकी तिची काय आहे कला आहे की मायेनं कधी एकासारखं एक केलं नाही. सगळं कसं आहे विविध आहे. सगळे आपल्याला जरी प्राण्यांचे कळप सारखे वाटत असले तरी त्यातसुद्धा विविधताच आहे. <clears throat> मनुष्यामध्ये तर सगळ्यात कधीच कोणाचं काय आहे साम्य नाही, प्रत्येकाच्या ठिकाणी बदलच आहे. हे सगळं करणं काय आहे तिचंच आहे. आणि केलं म्हणजे संपलं काम तिचं असं नाही, तर केलेलं विसर्जित करायचं आणि पुन्हा निर्माण करायचं. याचाच अर्थ काही सगळं संपून टाकून दुसरं करायचं असं नाही, त्यातच घडामोड चालू ठेवायची. काही संपवायचं की काही निर्माण करायचं, काही पूर्वीचंच राहू द्यायचं. असं करत करत माया काय करते तर ह्या सृष्टीचं पुन्हा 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 परिवर्तन करत असते.
जई स्वरूपी इच्छा झाली तै हे माया नाव पावली, सकळ भूता ते प्रसवली, सृष्टी निर्मिली पळ मात्रे. आता या मायेनं निर्माण केलं एवढं सगळं, पण माया स्वतंत्र आहे का? तर स्वतंत्र नाही, परमात्म्याच्या इच्छेनं निर्माण झालेली. परमात्म्याची तरी इच्छा काय आहे? परमात्म्याची इच्छा माया निर्माण व्हावी असं आहे, असं नसून कल्पना केली, परमात्म्यानं कल्पना केली आणि ह्या कल्पनेनंच मायेचं स्वरूप धारण केलं. माया म्हणजे दुसरं काही नाही, माया ही कल्पनाच आहे आणि ती कल्पना भगवंताच्या इच्छेतून निर्माण झाली, पण तिला नाव माया असं आलं. वास्तविक काय आहे, शास्त्र असं सांगतं की यामा म्हणजे नाही, ती जी नाहीच ती माया आहे. पण मग एवढं सगळं आहे ना, नाही म्हणो जाईजे तरी विश्वची देखीजे, आणि विश्व म्हणो जाईजे तरी ते माया. मग नाही नाही म्हणावं तर सगळं विश्व आमच्या पुढे आहे की, विश्व आहे म्हणून तर बदलतंय, म्हणजेच सगळं विश्व मायावीच आहे. आणि ते सगळं जरी निर्माण होत असलं तरी परमात्म्याच्या इच्छेशिवाय नाही. म्हणून सकळ भूता ते प्रसवली, ह्या मायेला परमात्म्याची सत्ता मिळाली आणि तिच्यातून तिने जे काही असल अनेक प्रकारचे सगळे काय आहे प्राणी निर्माण केले. त्याच्यामध्ये मुख्यतः चार खाणी निर्माण केल्या आणि त्या चार खाणीतसुद्धा कितीतरी विविध विविध केले, किती भाग आहे त्यात, म्हणजेच मायेनं अनेक प्रकार निर्माण केले. शिवा आणोनी जीवपण, तयासी लाविले जन्म मरण, सुखदुःखादी भोग दारुण करुणी आपण निराळी. आता जो काही शिवसापेक्ष जीवसापेक्ष शिव नाव येतं, मग हा शिव कोण आहे? तर शिव म्हणजे विद्यामाया आहे. विद्यामायेच्या मध्ये आलेल्या उपाधीतला जेवढा भाग तो शिव. पण त्याच म्हणजे असं सांगतात की आत्मस्वरूपाचं विवर्त म्हणजे शिव आणि शिवाचं विवर्त म्हणजे जीव. म्हणून हे तद्विवर्त आहे, एका विवर्ताचं नाही. ह्याची छाया आहे, परब्रह्माची छाया शिव आणि प शिवाची छाया जीव. पण जीव <clears throat> शिवाच्या छायेत तरी आहे ना, त्या ठिकाणी कसं आहे की जे जे काही आपल्या पुढं असतात आदरणीय पूजनीय, त्यांचं आपण फोटो घरामध्ये लावतो. मग जे काही संत महात्मे की ज्यांनी अवतार संपवला त्यांचे आहेत, आणि जे देव आहेत त्या देवांचे काही अवतार संपलेले नाहीत, त्यांनी त्यांचा अवतार तेवढ्यापुरता थांबवला, त्यांचे फोटो आहेत. <coughs> हे सगळे फोटो असले तरी त्या फोटोकडं पूजनीयतेमुळं पाहत असलेलं आपला भाव बसतो. म्हणजे ही छायाच आहे. फोटो हे कोण आहे तर ही सगळी त्या त्या असलेल्या सगुणाची छाया आहे, आणि ते छाया करण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर मायेने केला आहे. म्हणजे माया जी काही आहे, आपण पहा की कॅमेरा जो असतो तो कॅमेरा फोटो काढतो, पण कॅमेऱ्यातला फोटो उलटा निघतो, आतलं फिल्म जे असतं ते उलटं असतं, आणि पुन्हा त्याचं सुलटं करून तो धुवून आपल्या पुढं दिला जातो. म्हणजे माया पहिल्यांदा उलटंच करते आणि मग आपल्या पुढं दाखवायला ते जे दाखवलं जातंय ते आपण आहे असं पाहतो. याच्यामुळं सगळं जर काही मायेचं असेल तर तिने बदललं, तिनं जीवपणा निर्माण केला, आणि जीवपणा नुसता झालाय का, जन्ममरण मागं लागून घेतलं. त्याच्या आहेपणानं आम्ही जीव आहे असं असं म्हणतो आणि नाहीपणानं जीव नाही असं म्हणतो. त्याच्यामुळं जन्ममरण सुखदुःख भोग हे सगळं कोणाची किमया आहे तर मायेचीच आहे. मायाच आमच्या पुढं काय आहे की अनेक वस्तूच्या बद्दलचं प्रेम निर्माण करते. ज्या प्रेमाच्या वस्तू त्या मिळाल्या म्हणजे आम्हाला सुख होतं, आणि प्रेमाच्या वस्तू नाही मिळाल्या तर दुःख होतं. <clears throat> दुसरं अप्रिय वस्तू काही आहेत, मग त्या जर मिळाल्या तर दुःखच होतं, मिळाल्या तरी दुःख आहे. हे सगळं प्रिय अप्रिय भाव हे भेदाचे कोणी निर्माण केलेत तर मायेनं केलेत. अनुकूल आणि प्रतिकूल हे भेद आहेत, ते आमच्या ठिकाणी मायेचंच अंग आहे. त्यांनी अनुकूलता निर्माण केली. एकाच घरात जरी सगळी माणसं असली एकाच कुटुंबाची, तर सगळ्याला सगळंच अनुकूल असतं नाही आणि सगळ्यांना सगळं प्रतिकूल असतं असं नाही. कोणाला काय कोणाला काय, ज्याचं त्याचं काय आहे, अनुकूलता वेगळी आणि ज्याची त्याची प्रतिकूलता वेगळी. त्याच्यामुळं हे सगळं विविधत्व करणं हे मायेचंच आहे. आणि त्या मायेनं प्रत्येकाच्या ठिकाणी हे लावलं, जीवपणानं मीपणा धारण केला आणि मीपणानं माझेपणात बद्धत्व आणलं.
ऐसी ये माया सबळ एवढे रचिले जगड्व्याळ, ते गुरुभक्ता पुढे केवळ मिथ्या मृगजळ होऊन ठेली. आता मायेचा प्रताप कसा आहे पाहिलं. ही माया एवढं सगळं जगत दाखवत असली, जगताचे व्यवहार आपण करतो आणि त्या व्यवहारात गुंतवतो. म्हणजे या इहलोकीच्या व्यवहारात आपला इतका काही त्याच्यामध्ये गुंता पडलेला आहे की आपल्याला काय आहे खरं हे शोधायलाच जमेना, त्याच्याशीच खरं आहे असं समजून बसलो. फक्त हा बदल कधी होतो म्हणजे जे खोटं आहे ते खोटं आहे आणि खरं आहे ते खरं आहे हे कधी कळतं? जेव्हा श्रीगुरूजवळ गेल्यावर. श्रीगुरूच आपल्याला सत्य वस्तू काय ते शिकवतात, तिचं समजूत समजूत करून देतात, तिची लक्षणं आपल्याला सांगतात आणि सत्य वस्तूची ओळख करून दिल्यावर मिथ्या वस्तू कळायला अवघड काय लागतंय. सत्य कळाल्यावर मिथ्या जाणार आहे. दोरीवर सर्प भासला पण दोरीचं ज्ञान झाल्यावर मग कुठं सर्प आहे. म्हणून दोरीचं <coughs> ज्ञान होणं जसं गरजेचं तरच सर्पभ्रम आमचा जाईल, तसा हा जगतभ्रम जो आहे तो जाण्याकरता सत्यवस्तूचं ज्ञान होणं गरजेचं आहे. पहिल्यांदा श्री गुरु काय करतात, तर परोक्षानं या सत्यवस्तूचं अस्तित्व आपल्या ठिकाणी पक्क करून देतात. आता त्या परमात्मा वस्तूला निस्संदेहपणानं तिचा आहेपणा आम्हाला मान्य झाला. कळाल्यावर पुन्हा आणखीन अनुभव वाढेल, पण सध्या तो आहेच आहे ही खात्री कशी झाली तर श्री गुरूच्या पुढं बसून त्यांनी जसं सांगितलं ते श्रवण केलं आणि खात्री बनली. शिवविरंची नारायण आणि साधू संत योगी जन हे स्वरूपी झाले निमग्न, याते माया वदन दावू न शके. <clears throat> हे सगळे जगत निर्म निर्मितीचे जे आहेत त्यांना दाखवलं की ब्रह्मदेव आहे, महाविष्णू आहेत आणि महादेव आहेत. यांचं सगळ्यांचं काय आहे की हे सगळं कामकाज चाललं, पण या संपूर्ण कामकाजामध्ये जे जे काही त्यांच्या ठिकाणी योग समाधीमध्ये गेले त्यांचं जे काही असेल ते ज्ञान जागं झालं आणि त्याबरोबर साधूजनांची भेट झाली. असं झालं म्हणजे सगळ्यांच्याच ठिकाणी आपलं स्वस्वरूप काय ते कळतं. रामराय अवताराला आले, सगळं अयोध्याकांड झालं, लंकाकांड झालं आणि अयोध्येतही आलं. अयोध्या आता राज्य करत राहिले. <clears throat> अयोध्येचं जे काही म्हणतो आपण ते राज्य समाप्तीची वेळ आली.
पण अजून राज्यात कसे आहेत म्हणून ब्रह्मदेव बोलवायला आले. त्यांना सांगितलं, अहो तुमचं संपलंय. पण ब्रह्मदेव आल्याबरोबर ब्रह्मदेवाचं काय आहे, आदर सत्कार केला, त्यांना बसायला उंची आसन दिलं, त्यांचे सगळं काय आहे की जेवढी काय असेल ती पूजा केली. आता तर ब्रह्मदेवाची खात्री झाली की राम आपल्या रामपणाला विसरलेत, आपल्या ब्रह्मपणाला विसरलेत, म्हणून तर माझी पूजा करतात, मी काय आहे आणि हे माझी पूजा करतात. मग परत काय झालं, थोड्या वेळ झाल्यावर त्यांना थांबवेनाच, आपण कशासाठी आलोय, म्हणले रामा जरा आत या. पण आत नेलं आणि आत एकांतात गेल्यावर म्हणले, अहो हे काय चाललंय, तुम्ही कोण आहेत, तुम्ही ब्रह्मस्वरूप आहात आणि तुम्हाला हे राम रामराज्यन प्रजान याच्याशीच गुंतला. ते म्हणले मला आठवण आहे ना, मला माहीत नाही कोण म्हणलं, मला पूर्ण आठवण आहे, तुम्ही मला आठवण करून दिल्यानंतर मी आठवणीत आणेल असं नाही, मला आठवण आहे. म्हणजेच या सगळ्यांना हे जरी कामकाज लावलं असलं तरी आपल्या स्वस्वरूपाची आठवण आहे आणि त्या स्वस्वरूपाच्या ठिकाणी ते निमग्न झाल्यावर माया त्यांच्याजवळ जात नाही. माया कधी उपयोगी करते की जेव्हा जेव्हा या सगळ्या सृष्टीचं कामकाज आहे ते सगळं करायचं असलं तर मायेला मदत करतात, नाही मायेची मदत घेतात, एरवी नाही. जेथ अज्ञानाचा सुकाळ तेथे मायेचा गोंधळ, जो ज्ञाता अनुभवी केवळ तेथ विटाळ मायेचा. एकंदरीत माया आपलं राज्य चालवते, ते कशाच्या जीवावर, तर अज्ञानाच्या जीवावर. अज्ञान हे तिचं काय आहे तर आपलं राज्य करण्याचं मूळ तत्व आहे. जिथं जिथं अज्ञानाचा जेवढा काही असेल अज्ञानाचा भाग तिथं तिथं मायेने आपला सगळा काय असेल तो वेगवेगळ्या पद्धतीचं जे रूप आहे ते तिथं दाखवलं गेलं आणि मग माया आपलं सगळं तिथं दाखवते. <clears throat> अज्ञानी मनुष्य कोणत्या कोणत्या वेळेला काय काय फसल ते सगळं त्या मायेचाच कारभार आहे. एखादा अज्ञानी आणि साधू भेटले आणि त्याला म्हणाले, अरे काय करतो, तुझ्या उद्धाराची काही तुला काळजी आहे की नाही? म्हणले कसला उद्धार असतो आणि हे असलं काय करायचं आम्हाला, तुमच्या मागं गेल्यावर आमचं सगळं संसार निघून जाईल, आम्ही काय उपाशी राहायचं का? म्हणजे साधूंनी सांगितलं तरी ते तिकडं जात नाहीत. याचं कारण काय? <clears throat> माया त्यावर आवरण घालते आणि ह्यांनी सांगितलेले शब्द तिथपर्यंत जाऊ देत नाही. हा मायेचा गोंधळ आहे. पण जेव्हा या सगळ्यामध्ये जो श्रीगुरु सानिध्यात ज्ञान प्राप्त केलेला ज्ञाता अनुभवी, त्या अनुभवी ज्ञात्याला हे सगळं जे काय मायेचा खेळ कळतो, म्हणून मायेचा विटाळसुद्धा ते लागू देत नाहीत.
जरी म्हणाल मायेचा विटाळ तरी का देह धरिला स्थूळ, ऐसे म्हणती ते केवळ अज्ञानी समूळ जाणावे. आता शंका निर्माण केली. जर तुम्ही म्हणता की साधू ज्ञानी हे मायेचा विटाळसुद्धा होऊ देत नाहीत आणि मग त्यांना देह आहे की, ते तर देहवान आहेत, मग देह कुणाचा आहे? देह मायेनंच निर्माण केलेला आहे. मग मायेचा विटाळ नाही म्हणता आणि मग हे देहधारी झाले, देह घेऊन काय आहे की येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. आता हे सगळे इथं आलेत पण उपकारासाठीच, म्हणजे यांचं देहधारणा आहे ते काय आहे तर उपकार करण्यासाठी. साधूंनी दुसरा कुठला तरी एखादा देवादिकांचा दिव्य देह घेतला असता तर सगळे जीव म्हणले असते तुमचं वेगळे ना आमचं वेगळे, पण आपल्यासारखे झाले, मनुष्य रूप धारण केलं, आपल्यासारखा संसार अंगावर घेतला, संसारातले सुखदुःख जसं काही यांनासुद्धा झालेत हे सगळं दाखवलं आणि तरी ह्याच्यातनं कसं बाजूला निघायचं हे त्यांनी शिकवलंय. त्यामुळं ज्या अज्ञानाला वाटतं की साधूला तर देह आहे, मग तो देह असं कसं असेल, पण असं सांगतात की साधूचा देह देह जरी असला तरी तो जो देह आहे तो शुद्ध आहे, पवित्र आहे. म्हणजे देव अवताराला येतात तेव्हा मायेचाच अंगीकार करतात, पण ती शुद्ध माया असते. आणि तुम्ही आम्ही सामान्यतः येतो तेव्हा ही पंचभौतिक आहे, पंचभूताचं निर्माण झालेलं आहे. पण त्याच पंचभूतांच्या ठिकाणी ज्या शुद्ध तन्मात्रा आहेत ते साधूच्या ठिकाणी. त्यामुळं साधूचा देह जरी असला तरी त्या देहाच्या ठिकाणी सगळं दिसत असल, बाकीच्या सामान्यासारखं हाडं मासं सगळं आहे, पण ही हाडंसुद्धा नामस्मरण घेतील. साधूचे हाडंसुद्धा नाम घेतात. साधूच्या ठिकाणचं निश निश्चल प्रेतसुद्धा त्यांचं काय आहे नामस्मरण घेईल, अशी साधूची स्थिती असते. म्हणून साधू देहवान जरी झाले असले तर ह्या मायेचा स्वरूप त्यांच्याजवळ नाही. त्याने अंगीकार केला आहे कशाचा? देहाचा, पण माया ताब्यात आहे त्यांच्या. मायेसी नाही स्वतः चळण, इसी चाळिता आधिनारायण, माया पटळ आड लावून भूता ते आपण चेष्टवी. एकंदरीत काय आहे की ह्या सगळ्या गोष्टी माया करते खरं, पण माया स्वतंत्र नाही.
तिच्या ठिकाणी काय आहे की भगवंताची सत्ता आहे. सत्तेशिवाय काही करता येत नाही. बाकीचं सगळं जरी असलं तरी सत्ता असावी लागते. जसं हे विजेचे दिवे आहेत, हे दिवे तुम्हा आम्हाला घरात प्रकाश देतात, त्या दिव्यापासून पंखा फिरतो, त्या दिव्यापासून जी काही उपकरणं असतात ती उपकरणं सगळी चालतात, पण विजेच्या सत्तेवर. विजेची सत्ता तिथं नसेल तर हे उपकरणं बिनकामाचीत. जेव्हा विजेची सत्ता असेल तेव्हा त्या त्या उपकरणाचं जे जे कामकाज असेल ते ते तिथं चालतं. तसं मायेचं आहे. मायेला सुद्धा याच परमात्म्यानं आदिनारायणानं सत्ता दिली आणि त्या सत्तेवर ही माया सगळं काय असेल ते खेळ करते. मग माया एवढी सगळ्या जगाला सळो का पळो करते, मग परमात्म्याने तिला का सत्ता द्यावी? कशाला द्यायची? ती जर इतकी सगळ्याला तर कशासाठी सत्ता द्यायची? तिची सत्ता काढली तर मायाच राहणार नाही आणि सगळे जीव उद्धारले जातील. पण परमात्मा म्हणतो की मी जर उघडा झालो, उघडा राहिलो तर सगळे माझ्या मागं लागतील. म्हणून मग अवघे दे दे म्हणती हरी, माया तडकी आड करी. या परमात्म्याच्या मागं सगळंच काही ना काहीतरी मागतील, म्हणून मायेचं त्याने काय केलंय, आडवं पांघरून घेतलंय, तो त्याच्या आड धरलेला आहे. आणि जो कोणी याच्याकडे यायचा प्रयत्न करत असेल त्याला मात्र काय आहे की या मायेतनं दूर करून याला आपल्याकडे घेतात. म्हणून मग येथ एकच लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया आईलीच थडिये उरले मायाजाळ. त्याला हे मायाजाळ काही नाही, कारण ते मलाच भजतात तेव्हा. म्हणून जे जे काही आपल्या अहंकारानं वाया गेले ते वाया गेले, आणि जे जे माझ्या माझ्याकडे येऊ लागले ते सातव्या अध्यायात ज्ञानेश्वरीत दोन भाग असेच दाखवले की जे असेच वाया गेले ते सगळे काय केले की अनेक प्रकारची भूतमात्रात गणना होत गेले. आणि जे माझं भजन करू लागले ते भक्त झाले. आता त्यांच्या त्या भक्तीप्रमाणे प्रत आली. आर्त आहे कोणी, जिज्ञासू आहे कोणी, अर्थार्थी कोणी, ज्ञानी आहे. हे सगळं काय आहे की माझ्यासाठीच आहेत, म्हणून हे भक्त आहेत. जैसा छाया मंडपा भीतरी, एकला बैसोनी सूत्रधारी, वस्त्र लावोनी माझारी, प्रभा अंतरी दीपाची. आता एक खेळ असतो, त्या खेळामध्ये काय आहे की भावल्याला नाचवलं जातं.
मग बाहुल्याला दोऱ्या बांधलेल्या असतात, पण हा जो असतो त्या पडद्याच्या आड बसलेला असतो. ज्यांनी दोऱ्या नाचवायचा आहे, ज्याच्या बोटात त्या सगळ्या दोऱ्या त्यांनी अडकवल्यात आणि कोणत्या बाहुलीला हात वर करायला लावायचा आहे, कोणती बाहुली पुढं जाणार आहे, कोणती बाहुली नाचणार आहे, सगळं त्याच्या बोटाच्या हा या कलेवर आहे. त्याच्या हातातली दोरी जसं हलल, जसं बोट हलल तसं हे सगळं तो करतोय, पण कुणालाच दिसत नाही. का? वस्त्र लावून भीतरी ते पडद्याच्या आड आहे आणि तिकडून त्याचे सगळे काय असेल ते खेळ चालतो. म्हणजेच बाहेर प्रकाश आहे, प्रकाशात तुम्हाला सगळ्या बाहुल्याचा खेळ दिसेल, पण प्रकाशाच्या आड पडदा लावून हा बसून ह्या सगळ्या खेळाला खेळ करत असतो. त्याला सूत्रधारी असं म्हटलं. सूत्रधारी हे सगळं खेळ करतो. नाना अचेतन पुतळिया स्वेच्छा नाचवी तया हावभाव दावोनिया जन भुलवावया खेळतू. तेव्हा ह्या बाहुल्यात ह्या काही स्वतः नाचत नाहीत, ह्याच्या इच्छेनं नाचतात. ह्याची इच्छा आहे म्हणून त्या बाहुल्यांच्या ठिकाणी अनेक प्रकारचे खेळ करण्याची किंवा अनेक प्रकारचे हावभाव करणं हावभाव केले जातात. हे सगळं पाहून लोकांना मात्र आनंद वाटतो. लोक त्यात भुलून जातात की काय खेळ आहे, कशी बाहुली नाचती, काय हात पुढं करते, पाय मागे करते, सगळं तिचं कसं आहे हे सगळं पाहिलं, पण ज्यांनी नाचवलं त्याला आठवलंच नाही. त्यामुळं बाहुलीचा नाच आणि त्याच्यामध्येच आनंद वाटू लागला. एक एका ते मारवित आपणाची शंखध्वनी करीत, काय झाले म्हणून पुसत आणि हसत आपणाची. आता त्या खेळातलं दाखवलं. एकीने एकीला मारायचं, जिला मार लागलाय त्यांनी तोंडावर हात घ्यायचा आणि दुसरीने त्याला काय झालं काय झालं म्हणून विचारायला जायचं आणि हसायचं. हा सगळा खेळातला भाग आहे. हे सगळं पाहून आता हे झालं, सूत्रधार्याचा खेळ करण्याचा कालावधी मागचा होता. <clears throat> आता तो काय बाहेर कुठं असेल सुद्धा पण आपल्या दृष्टिक्षेपात नाही. पण सिनेमावर सगळे जे काही पडद्यावर दिसणारी चित्र आहेत ते फक्त चित्रच आहे. तिथं खरं कोणी आहे का? तो सिनेमा ज्या पडद्यावर आपण पाहतो तिथं खरं कोणीच नाही. फिल्ममधलं चित्र येऊन आपण ते पाहतोय, पण त्या प्रसंगाला पाहणारा प्रेक्षक इतका रंगून जातो की तिथं जर काही करुणामय झालं तर हा रडायला लागतो, काही विनोदी झालं तर हसायला लागतो. म्हणजे आहे खोटंच, पण मनुष्य किती रंगला, त्याच्याशी तादात्म्य झाला की त्याचं त्याच्या ठिकाणी भान राहत नाही. बाहेर आला तरी अर्धा तास आपल्या डोक्यातलं ते जात नाही, घरापर्यंत जाऊस तर असंच. आणि मग चर्चा निघाली तर नाही नाही असं नको होतं करायला त्यांनी, असं नकोच होतं, आप आपल्यालाच त्याचं काय आहे वाटत असतं.
भंड उभंडा ते दावी, नाना पातके करवी, गायीसाठी व्याघ्र लावी आणि मारवी तिये ते. आता एकंदरीत हा सूत्रधार अनेक गोष्टी करतो. त्याच्यामध्ये जसं काय आहे की एखादी गाय पुढं पळती, वाघ मागं लागलाय, वाघ आता त्या गायीची शिकार करणार, हे सगळं जे तिथं दाखवलं जातं तेच आहे. मागं काय झालं की आकाशी दिवा, आणि त्या आकाशी दिव्याला जे काही कागद चिटकवले जायचे त्या कागदावर चित्र असायचं आणि तो दिवा वर असलेल्या <coughs> त्याच्यावर जी लावलेली कडी, त्या कडीमुळं वाऱ्याने फिरायचा, संत असा फिरायचा. पण त्यात एक असायचं की पुढं हरण आहे आणि हरणाच्या पाठीमागून वाघ आहे. मग ते हरण पळतंय, वाघ मागं लागलाय, कारण ते फिरतंय ना. लोकाला वाटायचं आता धरतंय काय काय, आता हे सतत फिरत असल्यामुळं कधीच सापडायचं नाही त्याला. पण आपली मात्र भूल होती. आणि मग हे सगळं कसं पळतंय काय आहे हे पाहण्यात मनुष्य उभा राहतात आणि त्या आकाशी देव्याला पाहत असतात. हे सगळं जे चाललेलं वर्णन आहे ते मायेच्या रूपातलं, की माया परमात्म्याच्या सत्तेत कसा खेळ करून दाखवते ते चाललेलं आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.